राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशानुसार तसेच प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा एस एस भीष्म यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रपूर जिल्हा न्यायालय व सर्व तालुक्यात घेण्यात आलेल्या राष्ट्रीय लोकअदालतींमध्ये एक हजार पाचशे तीन प्रकरणे यशस्वीरित्या निकाली काढण्यात आली. या लोकअदालतीमध्ये एकूण दहा हजार आठशे चार प्रलंबित न्यायालयीन प्रकरणे व चौदा हजार तीनशे त्रेचाळीस दखलपूर्व प्रकरणे ठेवण्यात आली होती. त्यापैकी एक हजार एकाहत्तर न्यायालयीन प्रकरणे तर चारशे बत्तीस दखलपूर्व अशी एकूण एक हजार पाचशे तीन प्रकरणे निकाली काढण्यात आली. कौटुंबिक वाद प्रकरणांपैकी दोन प्रकरणांमध्ये पक्षकारांनी एकत्र राहण्याच्या समजुतीने निर्णय घेतला. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व न्यायालयीन लोक अदालत यशस्वी होण्यासाठी सर्व न्यायाधीश, सर्व वकील, सर्व न्यायालयीन कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांनी सहकार्य केले, अशी माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव सुमित जोशी यांनी दिली.